Amravati जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीत राणा यांना पुन्हा एकदा सोशल मीडियावरून जीवघेणी धमकी मिळाली आहे.
NavneetRana, तू कभी जातिवादी की बातें करेंगी तो हमारे से बुरा कोई नहीं होगा. इस बार छोड़े नहीं जाएगा डायरेक्ट.
या प्रकरणात पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित आरोपीला ताब्यात घेतले आहे. मात्र ही पहिली वेळ नाही, याआधीही त्यांना विविध प्रकारच्या धमक्या मिळाल्या असून प्रत्येक वेळी मोठ्या चर्चेचा विषय ठरले आहेत. नुकत्याच मिळालेल्या धमकीचे स्वरूप सोशल मीडियावर एका व्हिडिओतून नवनीत राणा यांना अवमानास्पद, जातीय आणि जीवघेणी धमकी देण्यात आली. हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तक्रार दाखल होताच सायबर सेल व गुन्हे शाखेने तपास सुरू केला आणि आरोपींना अटक करण्यात आली. तर याआधी सुद्धा त्यांना धमक्या मिळाल्या होत्या. हनुमान चालिसी वादानंतरची धमकी. मुंबईतील मुख्यमंत्री निवासस्थानी हनुमान चालिसा पठण करण्याची घोषणा केल्यानंतर वातावरण तंग झाले होते. आंदोलन, अटक आणि सोशल मीडियावरून सतत येणाऱ्या धमक्यामुळे प्रकरण गाजले. शेतकरी आंदोलनावर टीका करत हे आंदोलन राजकीय हेतूने चालवले जात आहे असे विधान त्यांनी केले होते. त्यानंतर सोशल मीडियावरून ट्रोलिंग, धमक्या आणि अवमानकारक पोस्ट वाढल्या होत्या. धार्मिक मुद्द्यावरील वक्तव्य. धार्मिक संदर्भ असलेले भाषण केल्याने विरोधकांकडून तीव्र प्रतिक्रिया आल्या होत्या. तुम्हाला बघून घेऊ अशा प्रकारचे संदेश सुद्धा पाठवले गेले होते. त्यापैकी काही संदेश अनोळखी नंबरवरून पाकिस्तानमधून आल्याचा संशय सुद्धा त्यावेळेस व्यक्त करण्यात आला होता. तुम्ही आमच्या टार्गेटवर आहात अशा शब्दात त्यांना धमकी मिळाली होती. पोस्टाने पाठवलेल्या पत्रातून कोट्यावधीची खंडणी मागितली. मागणी मान्य न झाल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील असा इशारा व्हॉट्सअप ऑडिओ संदेशद्वारे त्यांना देण्यात आला होता. सोबतच नवनीत राणा यांचे काही वादग्रस्त विधाने सुद्धा राहिली आहेत. हनुमान चालिसा पठण आंदोलन, उद्धव ठाकरे विरुद्ध उघडपणे त्यांनी भूमिका घेतली. शेतकरी आंदोलनाबाबत टिप्पणी, आंदोलनाच्या हेतूवर त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केले. धार्मिक आणि जातीय मुद्द्यांवर ठाम भूमिका, विरोधकांनी धार्मिक भावना भडकवल्याचा आरोप केला. स्थानिक नेत्यांवर टीका, अमरावती आणि विदर्भातील अनेक नेत्यांवर त्यांनी व्यक्तिगत हल्ले केले आहे. पोलिसांकडून सायबर मॉनिटरिंग वाढवण्यात आले आहे. धमकी आल्यानंतर सुरक्षा व्यवस्था अधिक कडक केली. अनेक प्रकरणात आरोपींना अटक तर काही प्रकरणे तपासाधीन आहे. नवनीत राणा यांचे ठाम आणि थेट बोलणे हेच त्यांचे बलस्थान आणि विवादाचे कारण आहेत. समर्थक त्यांना निर्भीड नेत्या म्हणून पाहतात तर विरोधक त्यांच्यावर आक्रमकतेचे आरोप करतात. मात्र वारंवार मिळणाऱ्या धमक्या हे त्यांच्या भोवतीचे राजकीय आणि सामाजिक तणाव स्पष्ट करतात.